पिरॅमिडची कथा एक अद्भुत रहस्य. प्राचीन मिसर ही जगातील एक महान आणि रहस्यमय संस्कृती होती. मिसरच्या अनेक चमत्कारांपैकी सर्वात प्रसिद्ध आणि आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे पिरॅमिड्स. आजही या भव्य रचनांबद्दल अनेक गूढ गोष्टी सांगितल्या जातात. या पिरॅमिड्सची निर्मिती, त्यामागील विज्ञान, त्यांचे रहस्य आणि इतिहास हे सर्व जाणून घेणे खूप रोचक आहे. प्राचीन मिसरमध्ये फराहो म्हणजेच सम्राट अत्यंत शक्तिशाली आणि पूजनीय मानले जात. मिसरच्या लोकांचा असा विश्वास होता की मृत्यूनंतर फराहोचे जीवन पुढेही सुरू राहते. त्यामुळे त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांचे शरीर टिकून राहावे आणि पुढील जीवनासाठी आवश्यक वस्तू त्यांच्यासोबत असाव्यात म्हणून भव्य आणि मजबूत थडगी म्हणजेच पिरॅमिड्स बांधले गेले. हे पिरॅमिड्स बांधताना त्यात फराहोच्या मृतदेहासोबत सोन्याचे दागिने, शस्त्रे, वस्त्र, अन्न, धार्मिक ग्रंथ आणि इतर मौल्यवान वस्तू ठेवल्या जात. त्यांचा असा विश्वास होता की हे सर्व फराहोच्या पुढील जीवनासाठी आवश्यक असेल. आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाविना हजारो वर्षापूर्वी एवढी भव्य आणि अचूक वास्तुकला कशी निर्माण झाली हे एक मोठे कोडे आहे. गिझाच्या पिरॅमिडचे प्रत्येक दगड सुमारे दोन पॉईंट पाच टन वजनाचे आहेत आणि असे तेवीस लाखाहून अधिक दगड वापरण्यात आले आहेत. त्या काळी कोणत्याही आधुनिक यंत्रणेशिवाय एवढ्या मोठ्या प्रमाणावर दगड कसे हलवले गेले असतील हा एक संशोधनाचा विषय आहे. संशोधकांच्या मते या दगडांना मोठ्या झाडांच्या खोडांचा वापर करून फिरवले गेले असेल किंवा चिखल आणि पाण्याच्या मदतीने सरकवले गेले असतील. काही सिद्धांतानुसार मिसरच्या अभियंत्यांनी विशेष उतार तयार करून त्यावरून हे दगड ओढून नेले असावेत. गिझाचा ग्रेट पिरॅमिड. हे पिरॅमिड फराहो खुफूसाठी बांधले गेले. यांची उंची एकशे छेचाळीस मीटर असून सध्या थोडी कमी झाली आहे. हे जगातील सात प्राचीन आश्चर्यांपैकी एक आहे. खाफरेचे पिरॅमिड. हे पिरॅमिड फराहो खाफरेसाठी बांधले गेले. याच्या जवळच प्रसिद्ध स्फिंक्स पुतळा आहे, जो सिंहाच्या शरीरासह मानवाचे मुख दर्शवतो. मेंकोरेचे पिरॅमिड. हे सर्वात लहान पिरॅमिड असून फराहो मेंकोरेसाठी बांधले गेले. हे इतर पिरॅमिड्स इतके विशाल नसले तरी त्याच्या बांधकामात विशेष कौशल्य वापरण्यात आले आहे. प्राचीन मिसरचे अभियंते आणि वास्तुशास्त्रज्ञ हे अत्यंत बुद्धिमान होते. पिरॅमिड्स बांधताना त्यांनी गणित, खगोलशास्त्र आणि स्थापत्यशास्त्र यांचा अद्वितीय संगम केला होता. काही महत्त्वाची वैशिष्ट्ये. गिझाचे पिरॅमिड चारही दिशांना अचूक संरेखित आहेत, म्हणजेच ते नॉर्थ, साऊथ, ईस्ट आणि वेस्टच्या दिशेने अचूक बसवले आहेत. हे पिरॅमिड्स बांधताना पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राचा विचार करण्यात आला होता, असे काही संशोधन सांगते. काही लोकांचा असा विश्वास आहे की पिरॅमिड्समध्ये विशिष्ट प्रकारची ऊर्जा केंद्रित होते, जी गूढ शक्तींशी जोडलेली असू शकते. मिसरच्या पिरॅमिड्समध्ये अनेक गुप्त दालने आणि बोगदे असल्याचे पुरावे मिळाले आहेत. काही पिरॅमिड्समध्ये आजही असे गुप्त कक्ष सापडतात जे आत्तापर्यंत कोणालाही माहीत नव्हते. एकोणीसशे बावीसमध्ये पुरातत्ववेत्ते हॉवर्ड कार्टर यांना राजा तुतानखामेनच्या थडग्याचा शोध लागला. या थडग्यात मोठ्या प्रमाणात संपत्ती आणि मौल्यवान वस्तू सापडल्या. मात्र या संशोधनानंतर अनेक संशोधक आणि वैज्ञानिक आजारी पडले किंवा मृत्युमुखी पडले. त्यामुळे फराहोचा शाप ही संकल्पना प्रचलित झाली. असे म्हणतात की जो कोणी पिरॅमिड्समध्ये प्रवेश करतो किंवा ते उघडण्याचा प्रयत्न करतो त्याला शाप लागतो. आज पिरॅमिड्स हे मिसरचे प्रमुख पर्यटन स्थळ आहे. दरवर्षी लाखो पर्यटक गिझाच्या पिरॅमिड्सना भेट देतात. आधुनिक विज्ञान आणि पुरातत्वशास्त्र या अद्भुत संरचनांचा अभ्यास करत आहे आणि अनेक गूढ गोष्टी शोधून काढण्याचा प्रयत्न करत आहेत. पिरॅमिड्सची शिकवण: मानवी परिश्रम आणि समर्पणाने कोणतीही अद्भुत गोष्ट साध्य करता येते. गणित, विज्ञान आणि स्थापत्यशास्त्र यांचे योग्य ज्ञान असल्यास आश्चर्यकारक गोष्टी निर्माण करता येतात. प्राचीन संस्कृती आणि परंपरा यांचा सखोल अभ्यास केल्यास आजही आपल्याला नवीन ज्ञान मिळू शकते. पिरॅमिड्स हे केवळ प्राचीन थडगे नाहीत, तर ते मानवी बुद्धिमत्ता, श्रम आणि विज्ञान यांचे अद्भुत प्रतीक आहेत. ते हजारो वर्षानंतरही अढळपणे उभे आहेत आणि जगभरातील लोकांना विस्मित करत आहेत. पिरॅमिड्स म्हणजे इतिहास, विज्ञान आणि संस्कृती यांचा संगम आहे, जो आजही मानवजातीसाठी एक प्रेरणादायी ठेवा आहे. तर अशा प्रकारे ही कथा इथे संपली. धन्यवाद.